नमस्कार मंडळी, स्वागत आहे. अ, मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं आपण वासुशांतीला गावी आलेलो आहे. तर वासुशांती झाली, आज आपण निघालो आहे मामाच्या गावी भालेघरला. तर जाताना आम्हाला कराडमध्ये हॉटेल लक्ष्मीमध्ये नाश्ता केला आम्ही. अ, तिथं आलो तर मी चहा मिसळ घेतच घेतो. चहाचा एक नंबर अप्रतिमच आहे, त्यात काय वाद नाही आहे. हा जवळचा परिसर आहे अ, कराड हॉटेलमध्ये. हे आतलं इंटेरियर आहे. एक नवीन आता त्यांनी हॉटेल बांधलं आहे. जुनंच हॉटेल भरपूर जुनं आहे आणि त्यांनी इंटेरियर आता केलं आहे. तर बाहेर बघा असं किती हॉटेलमध्ये आणल्यामुळे. तर ऑर्डर करतो सध्या नॉर्मलच, एक भेळ आणि एक चहाची. भेळ आलेली आहे, मस्त फेमस, इथंच फ्रेश बनलेली असते भेळ. पोरगं खाते बघा, <laughs> बाळा खा बाळा खा. आणि सोबत चहा. चहा तर अप्रतिम आहे. सांग, मागच्या वेळी मी केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवलं आहे. चहाचा विषय झाला. तर बाजूचा अम्बिशन एक नंबर बनवला आहे त्यांनी. एक विठुरायाची प्रतिमा त्या ठिकाणी त्यांनी साकार केली. तसंच पुढे जाऊन आम्ही एक वडापाव फेमस आहे आपला गणेश वडापाव कराडमधला, तो ट्राय केला. म्हणजे घेऊन गेलो आम्ही वरती पार्सल.
नाही, साधी.
मी दादा नमस्कार.
काय नाही, चाललंय असंच.
गरमागरम वडेपाव वडे काढत होता तो. एक दहा पार्सल घेतले आम्ही भालेघरला जाताना. चला, सुरुवात झालेली आहे घाटाची, भालेघर घाट. एक अप्रतिम निसर्ग भालेघर गावाला लाभलेला आहे. एक डोंगरावरती गाव आहे ते आणि हा घाट सुरू होतोय आपण. मस्त झाडी आजूबाजूला. हा हा बघा समोर दिसतोय तो Panchgani महाबळेश्वरचा डोंगर आहे. हा एक खतरनाक टर्न आहे यातला घाटामधला सगळ्यात खतरनाक. ह्या साईडला वाई आली पलीकडे. तसंच आपण आता वरती एकदम पायथ्याशी गेलो तर समोर बघितलं तर भुईंज Satara ही गावं दिसतात इकडून आपल्याला डोंगरावरून कड्यावरून. हा आपल्या गावामध्ये प्रवेश करतोय. एक घरांचं कॉम्पिटिशन गावाला खूप वाढलेलं आहे. एकसे एक घरं गाव लोक गावाला बनवत आहेत, त्यामध्ये भालेघर कसं मागं सुटणार. ते इथेही एक नंबर बंगले बांधलेले आहेत. बघा ना काय वाटतं एक नंबर बंगला.
हे आमच्या मामांची घरं, हे आमच्या दाजींचं घर, हे अण्णांचं घर. आमच्या बाजूला एक बंगला बांधला आहे मस्तपैकी. बाळाला नाही बायकोला तिथं सोडून मला जायचं पुढच्या गावी मारलीला, थोडंसं आजीला भेटायला. तर हा मारलीला जाताना एक नंबर वाईब्स आहे. तिकडे सुद्धा मारलीसुद्धा एक नंबर घरं बांधलीत लोकांनी. एक खरं गावाला घर पाहिजे हे काय वाटत नाही, पण जबरदस्त लोक गावाला घरं बांधतात.
कॉमन
एक कोविडनंतर लोकांना कळलं की गाव पण किती महत्त्वाचं आहे. हे मारली गाव आहे Satara मधील. बघा का वाटतंय घर एक नंबर, असं पाहिजे घर गावाला. हे डोंगरावर आहे का बरं का, वरती एकदम सपाट. हा बघा हे घर बघा,
कधीतरी आपण नाही आता बरेच दिवस झाले नाही आता.
हे एक मंदिर आहे मारलीतलं. इथून खाली जाऊन आपल्याला माणसांना भेटायचं आहे, सोबत एक आजी आपली त्यांनाही भेटायचं आहे. बघा गावची लोकं अजूनही मस्त त्यांच्या आहेत.
ती जाई तिकडं ते नावाने इकडे जात नाही राहायला.
आजीने आम्हाला चहा बनवला चुलीवरती.
तिला आवडत नाही.
आजीच्या घराचं काम चालू आहे, आजी बाजूला राहते टेम्पररी. चहा बनवला मस्त होता. परत निघालो आम्ही भालेघरला. ही जातानाची वाईब्स आहे बघा ना.
बाजूला.
थोडंसं पटपडीमध्ये काम करायचं आहे भालेघरला आपल्याला. पटपडीचं काम झालं की आपण परत निघणार. तर तोपर्यंत ताईने जेवण बनवून ठेवलं होतं, मस्तपैकी जेवण झालं होतं, एक नंबर. परत निघालो आम्ही डायरेक्ट आमच्या रामवाडीला. तर दाजी बोलले मी चाललोय, जाताना तुम्हाला सोडतो.
होय. तुमचं इकडं अगोदर पाहुणे दारात आलं की लगेच व्यवस्थेला पळायचं.
<laughs> जेवणाचा विषय चालू आहे.
कुठं बाटली आणायची, कुठं कोंबडं कापायचं.
मग काय निघालो आम्ही दाईच्या गाडीत बसून. बाय बाय भालेघर, सुंदर गाव भालेघर, आपला आभारी आहे नक्कीच. अशा प्रकारे आपण घाटाला सुरुवात करतोय. खाली उतरताना सांभाळून जावं लागतं थोडं. आमच्या दाजींचेही हॉटेल्स आहेत वाईमध्ये, Panchgani मध्ये, Satara मध्ये.
हे बघा, खाली पाचवडचा भाग ह्या साईडला, पाचवडा पुणे बेंगलोर हायवे ह्या साईडला दिसतो इथून.
हे बघ रामवाडी बघ.
ते बेग ते बेग ती रामवाडी.
हा एक ट्रॅक तुम्हाला मागाशी बोललो तसाच तर त्याने हा सांभाळून जावं लागतं या ठिकाणी.
ते मंदिर दिसते का, राम मंदिर?
समोर दिसतो आपल्याला पाचगणीचा डोंगर, Panchgani परासपुरे.
रामाच्या पलीकडे.
दाजीनी मग काय मुलाला खाऊ घेतला उभा दुकानामध्ये गाडी थांबून बाजूला. तर अशा प्रकारे आपण हा व्लॉग इथं.
इथेच संपवतो. बाय, टाटा.